नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. कवठेसार तालुका शिरोळ येथे वारणा नदीत माशासाठी लावला गळ, सापडली मात्र मगर. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कवठेसार तालुका शिरोळ येथील वारणा नदीलगत गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या स्कीमजवळ मासा पकडण्यासाठी लावण्यात आलेल्या गळाला अडकलेल्या मगरीला युवाशक्ती व समश्री बोट क्लब कवठेपिरान व कवठेसारच्या युवकांनी दिले जीवनदान. नेहमीप्रमाणे युवाशक्ती व समश्री बोट क्लबचे खेळाडू नदीमध्ये आपल्या बोटीतून तालीम चालू असताना या युवकांना पाण्यात काहीतरी तडफडत असल्याचे निदर्शनास आले. यावेळी त्यांनी त्यांच्याजवळ बोट नेले असता ती मासा पकडण्यासाठी लावण्यात आलेल्या गळाला मगर अडकल्याचे युवकांना लक्षात आले. त्यांनी प्रसंगावधान दाखवत जाळीतून मगरी सुटका करण्याचा प्रयत्न केला. मात्र गळ मगरीला पूर्ण अडकलेले असल्याने ती सोडवण्यास मोठी अडचण निर्माण झाली. तरीही प्रसंगावधान दाखवत नदीचे तीरावर गळ्याचे मुख्य दोरी तोडण्यात आली. मगरीला आपल्या बोटीतूनच कवठेपिरांच्या देवस्थानालगत आणून त्याची सुटका केली. यावेळी या धाडसी युवकांनी कवठेपिरांचे पोलीस पाटील गणेश मडके यांना बोलावून घेतले. त्यानंतर वन अधिकाऱ्यांना याची कल्पना देत मिळून आलेल्या मगरीला पुन्हा वारणा नदीत सुरक्षितपणे सोडण्यात आले आहे. युवाशक्ती व सप्तश्री बोट क्लब प्रमुख खेळाडू व कवठेसारचे माजी उपसरपंच गोटू उर्फ अमित पाटील अवगोंडा, शुभम देशिंगे, सुलतान मुजावर, निखिल चौगले अप्पा, दादासो देसाई व वरद जाधव यांच्या धाडसी प्रयत्नामुळे मगरीला पुन्हा जीवनदान मिळाले आहे. त्यामुळे पंचक्रोशीत या युवकांचे मोठे कौतुक होत आहे. शानदार न्यूजसाठी कवठेसारहून प्रतिनिधी हुसेन शेख.